नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील सरकारी रोखे खरेदी घोटाळा प्रकरणावरील निकाल आज येणार आहे. राज्याचे माजी मंत्री सुनील केदार हे या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी आहेत आणि तब्बल बावीस वर्षांनंतर या प्रकरणाचा निकाल येणार आहे. दोन हजार एक दोन दरम्यान हा घोटाळा झालेला होता आणि यावेळी सुनील केदार बँकेच्या अध्यक्षस्थानी होते. हा घोटाळा नेमका काय होता तेही आपण एकदा पाहूया. एकशे पन्नास कोटींच्या घोटाळ्यामध्ये सुनील केदार हे मुख्य आरोपी आहेत. बँकेच्या घोटाळ्यावेळी सुनील केदार बँकेचे अध्यक्ष होते. दोन हजार एक दोनच्या दरम्यान नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं खासगी कंपन्यांच्या मदतीनं बँकेच्या रकमेतून शेअर्स खरेदी केलेले होते आणि त्यानंतर या कंपन्यांकडून बँकेला कधीच खरेदी केलेले रोखे मिळालेले नाहीत, रक्कमही परत मिळाली नाही. बावीस नोव्हेंबर दोन हजार दोनला सीआयडीनं कोर्टात आरोपपत्र दाखल केलं. अकरा पैकी नऊ आरोपींवर गुन्हे दाखल केले.